Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या ससून रुग्णालय पुणे भरती 2025 वर फोकस करून ससून रुग्णालय पुणेसाठी जे आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे PYQ प्रश्न आहेत, ते अति महत्त्वाचे PYQ प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? तर ते आहेत राजा बडे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राजा बडे. ओके, तर गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र राज्यगीत कधी अधिकृतपणे स्वीकारले गेले? तर ते 19 फेब्रुवारी. ओके, 19 फेब्रुवारी 2023 पासून स्वीकारले गेले. ओके, याचे गीतकार आहेत राजा बडे आणि हे नागपूरचे कवी हे लक्षात ठेवा. याला संगीत कुणी दिले होतं? तर संगीत दिलं होतं श्रीनिवास खळे यांनी. ओके, आणि याचं गायन कुणी केलं होतं? गायन शाहीर साबळे यांनी केलं होतं. आणि या गीताचा कालावधी किती आहे? तर तो आहे 1 मिनिट 41 सेकंद. इतकी माहिती यामध्ये आपल्याला अवश्य माहित असणं आवश्यक आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे. तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण तुमच्यासाठी 4 टेस्ट सिरीज घेऊन आलोय. म्हणजे 4 टेस्ट आहेत, यामध्ये 4 टेस्ट तुम्हाला घेऊन आलोय. या चारही टेस्ट तुमच्या IBPS pattern नुसार आहेत. ओके, IBPS pattern नुसार या 4 टेस्ट सेट केलेल्या आहेत. ओके, तुमच्या syllabus नुसार टेस्ट आहेत. ओके, यामध्ये IBPS pattern नुसार क्वेश्चन आहे, 5 ऑप्शन्स आहेत. ऑप्शन्स जे राईट आन्सर आहे त्या राईट आन्सरचं एक्सप्लेनेशन आपण केलेलं आहे आणि जे रिमेनिंग 4 ऑप्शन्स आहेत त्या 4 ऑप्शन्स देखील आपण फुल डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन केले. त्यामुळे कोणता प्रश्न बरोबर आहे, का बरोबर आहे, चुकला आहे तर का चुकला आहे हे तुम्हाला व्यवस्थित करणार आहे. त्यामुळे या टेस्ट सिरीज या परीक्षेच्या पूर्वी नक्की सॉल्व्ह करा. त्यामुळे तुमचा जो परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंटचा गोंधळ होतो तो मॅनेज करता येतो आणि जो परीक्षेमध्ये तुमच्यावर प्रेशर असतो तो देखील मॅनेज करता येतो. आणि या टेस्ट सिरीज तुम्हाला कशा घ्यायच्यात तर त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज इतक्या माफक फी मध्ये या टेस्ट तुम्हाला घ्यायचे, सॉल्व्ह करायचे. ओके, आता पहा, हा जो प्रश्न आहे तो तुमचा जो सामान्य ज्ञानाचा भाग 4 आहे त्यामधील प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर मी सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे. पहा, भारताचे पितामह, grand old man of India असे कोणाला म्हटले जाते? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, आन्सर कमेंट करा. समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, बाईल ज्यूस पित्त कोठे निर्माण होते? तर ते यकृतामध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, यकृत, लिव्हर. ओके, यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे, हे लक्षात घ्या. ओके, हिचं वजन आहे 1.2 ते 1.5 किलोग्रॅम, हे लक्षात घ्या. ते बाईल ज्यूस पित्तरस तयार करतं आणि पित्ताशय हा रस साठवतो पण तयार करत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, आणि पित्तरस लहान आतड्याच्या आतड्यात चरबीच्या अणूंना विभाजित करतो, ज्याला काय म्हणतात? ज्याला इमल्सिफिकेशन म्हणतात, हे लक्षात घ्या. आता जठर ऑप्शन मध्ये पाहूया. जठर, स्टमक, जठरात कोणतं आम्ल तयार होतं? जठरात HCl तयार होतो. ओके, हे लक्षात घ्या. स्वादुपिंड, पॅनक्रियाज हे पाचक विक्रे जसे की अमायलेज आहे, लायपेज आहे, ट्रिप्सिन आहे, हे तयार करतो. ओके, आतडे इंटेस्टाइन तर पचनक्रिया येथे पूर्ण होते, हे लक्षात घ्या. आणि पित्ताशयाचं तुम्हाला सांगितलं गॉल ब्लॅडर मध्ये, तर हे पित्तरस साठवतं व गरजेनुसार ते सोडतं. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. कोणता अवयव आहे? स्वादुपिंड, पॅनक्रियाज. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्वादुपिंड, पॅनक्रियाज. ओके, स्वादुपिंड एक मिश्र ग्रंथी आहे, अंतस्त्रावी व बाह्यस्रावी. यातून इन्सुलिन व ग्लुकॅगॉन हे संप्रेरक स्रावतात, जे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करतात. आणि जास्त साखरेचे रूपांतर कशामध्ये होते? ग्लायकोजन मध्ये होते. आणि ते कुठे साठवले जातं? तर ते यकृतात साठवलं जातं. हे महत्वाचे पॉइंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता ऑप्शन मध्ये पाहूया. मेंदू, ब्रेन, मेंदू साखरेचा वापर करतो पण ते नियंत्रण करतो का? नाही. मूत्रपिंड, किडनी, तर रक्तातील जे अपघाती पदार्थ आहेत ते फिल्टर करतो, हे लक्षात घ्या. यकृत तुम्हाला माहिती आत्ताच पाहिलं, ग्लायकोजन साठवतो व काही प्रमाणात साखरेची प्रक्रिया करतो. ओके, त्यानंतर थायरॉइड ग्रंथी, थायरॉइड ग्रंथी मेटाबॉलिझम नियंत्रित करते, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. डॅश डॅश म्हणजे घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीचा होय. ओके, तर पहा घटनेचा सरनामा, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, घटनेचा सरनामा. प्रेम्बल हा भारतीय संविधानाचे प्रास्ताविक व आत्मा मानला जातो आणि तो घटनाकारांच्या मनातील उद्दिष्ट इच्छांचा आराखडा आहे असं समजलं जातं, हे लक्षात घ्या. सर्वोच्च न्यायालयाने याला घटनाकारांच्या मनाचे प्रतिबिंब म्हटलंय. तसेच नानी पालखीवाला यांनी सरनाम्याला घटनेचे ओळखपत्र म्हटलंय. तसेच के.एम. मुन्शी यांनी घटनेची कुंडली म्हणले. ओके, आणि पंडित नेहरू यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावावर हा आधारित आहे, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया.
भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते आपणा सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मसुदा समितीची स्थापना कधी झाली होती? 29 ऑगस्ट. ओके, 29 ऑगस्ट 1947 ला मसुदा समितीची स्थापना झाली होती. अध्यक्ष पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मसुदा समितीमध्ये सदस्य किती होते मसुदा समितीमध्ये? तर ते 7 सदस्य होते, हे लक्षात घ्या. ओके, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा तयार केला आणि भारतीय संविधानाच्या प्रारूपाचं नेतृत्व केले होते. ओके, घटना समिती, आता हे तर झाले घटना संविधान मसुदा समिती. आता घटना समिती, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे लक्षात घ्या. आणि घटना समितीचे पहिले कार्यकारी अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. ओके, हे देखील महत्वाचे पॉइंट आहेत, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू, तुम्हाला सांगितलं जस्ट, उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला? तर ते मांडला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना बलवंतराय मेहता समितीने मांडली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बलवंतराय मेहता समिती. बलवंतराय मेहता समिती ही समिती कधी स्थापन झाली होती? तर ही समिती 1957 मध्ये स्थापन झाली होती आणि हिने त्रिस्तरीय पंचायत राज प्रणाली सुचवली होती. ओके, त्यामध्ये काय काय येतं? यामध्ये आहे ग्रामपंचायत, बरोबर, त्यानंतर पंचायत समिती, बरोबर, आणि त्यानंतर आहे जिल्हा परिषद. तर ही आहे पंचायत राज समिती. ओके, आणि ही समिती केंद्र सरकारने स्थापन केली, हे लक्षात घ्या. त्यानंतर ही जी आहे अशोक मेहता समिती, ही 1977 मध्ये स्थापन झाली होती आणि हिने अशोक मेहता समितीने द्विस्तरीय प्रणाली सुचवली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केली होती? तर ती संघटना आहे अभिनव भारत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अभिनव भारत. ओके, 1900 मध्ये कधी? 1900 मध्ये सावरकरांनी नाशिक येथे कोणती संघटना स्थापन केली होती? तर मित्रमेळा संघटना स्थापन केली होती, हे लक्षात घ्या. आणि ही कसली संघटना होती मित्रमेळा? तर ही एक गुप्त संघटना होती मित्रांनो. ही जी आहे ती गुप्त संघटना होती आणि या गुप्त संघटनेची स्थापना 1900 मध्ये सावरकरांनी केली आणि याच गुप्त संघटनेचं पुढं म्हणजेच कधी 1904 मध्ये रूपांतर मित्रमेळा या संघटनेचं रूपांतर कशात झालं? तर ते झालं अभिनव भारतमध्ये या क्रांतिकारक संघटनेत झाला. आणि या संघटनेची प्रेरणा सावरकरांनी कुठून भेटली होती? तर ते जोसेफ मॅझिनी जे आहे यांचा जो यंग इटली संघटना आहे, यंग इटली कुणाची आहे? यंग इटली संघटना कुणाची आहे? जोसेफ मॅझिनी यांची जी यंग इटली संघटना आहे या संघटनेवरून प्रेरणा घेतली. ओके. आणि अभिनव भारतने देशभरात शस्त्रसज्ज क्रांतिकारी क्रांतीसाठी गुप्त कारवाया सुरू केल्या होत्या, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शन मध्ये पाहूया, गदर ही 1913 मध्ये स्थापन केलेली लाला हरदयाळ यांनी संघटना आहे आणि भारतीय स्थलांतरित क्रांतिकारकांनी कानड्यात स्थापन केली होती. ओके, हेच गदर पार्टी म्हणून ओळखली जाते, हे लक्षात घ्या. भारत सेवक समाज खूप महत्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारणार म्हणजे विचारणारच. गोपाळ कृष्ण गोखले यांनी स्थापन, गोपाळ कृष्ण गोखलेंवर प्रश्न येतोच मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि भारत सेवक समाजावर 1905 मध्ये गोपाळ कृष्ण गोखले यांनी याची स्थापन केली होती, स्थापना. त्यानंतर अनुशीलन समिती, अनुशीलन समिती आहे पहा, तर याची स्थापना झाली होती कधी? 1902 मध्ये, हे लक्षात घ्या. आणि भूपेंद्र दत्त यांनी बंगालमध्ये, बंगाल प्रांतात, बंगाल हे लक्षात घ्या, आता स्थापन करण्यात आले होते. ओके. आणि हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन 1904 मध्ये रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद यांनी स्थापन केली होती. समोरचा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण जीकेचा 1000 प्रश्नांचा, 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे मित्रांनो. यामध्ये तुमच्या IBPS, TCS, स्टेटच्या एक्झाम्स तसेच सेंट्रलच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्स मधून आपण जे महत्वाचे प्रश्न वारंवार रिपीट झालेले ते प्रश्न एक्स्ट्रॅक्ट करून त्या प्रश्नांचा वन लाइनर प्रश्नसंच आपण बनवलेला आहे. खूप महत्वाचा आहे. जर तो प्रश्नसंच तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपीज इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. हा प्रश्नसंच या परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आणि जर हा प्रश्नसंच तुम्ही 49 रुपयामध्ये घेतला तर आपण इंग्लिश वोकॅबची जी नोट्स बनवलेली आहे ती तुम्हाला 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे या दोन्ही नोट्स तुम्हाला फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहेत. आणि या दोन्ही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर आपण मराठी शब्दसंग्रहावर, ओके, मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाइनर प्रश्नांचा प्रश्नसंच बनवलाय, तो तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे 70 रुपयांमध्ये इंग्लिश वोकॅब, मराठी शब्दसंग्रह आणि GK 1000 one liner प्रश्न मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, प्रश्नसंच घ्या, कमी वेळात जास्त रिव्हिजन होणार आहे. आता पहा, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? तर ती केली नाना जगन्नाथ शंकर शेठ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी. बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना आहे, हे लक्षात घ्या, पहिली राजकीय संघटना. ओके.
याची स्थापना नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी कधी केली होती? 1852 मध्ये केली होती, हे लक्षात घ्या. ब्रिटिश राजवटीत भारतीयांचे प्रश्न मांडणे व त्यांचं जे समाधान आहे ते समाधान करण्यासाठी दबाव निर्माण करणे हे त्यामागचं उद्दिष्ट होते. आणि याचमुळे नाना जगन्नाथ शंकर शेठ यांना काय म्हटलं जातं? यांना मुंबईचे शिल्पकार असं म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शन मध्ये आहेत गोगा आगरकर. ओके, तर सुधारक आहेत, शिक्षण तज्ञ आहेत, डेक्कन एज्युकेशन सोसायटी व सुधारक वृत्तपत्राशी संबंधित आहेत. गोपाल कृष्ण गोखले, जे सांगितलं तुम्हाला सर्वंट्स ऑफ इंडिया, भारत सेवक समाजाची स्थापना केली होती, बरोबर. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर आपण पाहिलं, अभिनव भारत संघटनेची स्थापना केली होती. महात्मा गांधी माहित आहेत, हरिजन साप्ताहिक सुरू केलं होतं. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? हिंदी महासागरात आहे सुंदा ग्रंथा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सुंदा गर्ता. सुंदा गर्ता हिंदी महासागरात आहे, ज्याला जावा गर्ता देखील म्हटलं जातं. टोंगो, आता ऑप्शन मध्ये टोंगो गर्ता आणि ही महाप्रशांत महासागरात आहे. मरियाना ग्रंथा ही देखील प्रशांत महासागरात आहेत. ओके, हे महत्वाचे पॉइंट लक्षात घ्या. जपानी गर्ता म्हणजे जपानचे आंतरराष्ट्रीय समुद्राकडे जाणाऱ्या समुद्र स्रोताचा गड्डा आहे, जो जपानच्या पश्चिम भागात आहे. ओके, आणि लोंग गर्ता, लोंग गर्ता समुद्राच्या खोल भागात असतो, जो एक प्रमुख गड्डा आहे. ओके, समोरचा प्रश्न, सील आणि वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? सील आणि वॉलरस मासे टुंड्रा प्रदेशात आढळतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 टुंड्रा प्रदेश. टुंड्रा प्रदेश हा शीत वाळवंट आहे. सील आणि वॉलरस मासे मुख्यतः टुंड्रा प्रदेशात आढळतात, ज्यात आर्क्टिक व अंटार्क्टिक प्रदेशांचा समावेश आहे. आणि हे मासे अत्यंत थंड हवामानात अस्तित्वात राहतात आणि म्हणूनच शीत वाळवंट म्हणजे म्हणूनच अशा टुंड्रा प्रदेशात सील वॉलरस असतात, का तर हे थंड हवामानात अस्तित्वात असतात. आणि विषुववृत्तीय प्रदेश ऑप्शन मध्ये उष्णकटिबंधीय प्रदेश हा गरम प्रदेशांचा भाग आहे, त्यामुळे येथे सील किंवा वॉलरस मासे असतील का तर नाही. आणि जो भूमध्यसागरी हवामान प्रदेश आहे ह्या प्रदेशात देखील शीत वाळवंटाच्या परिस्थितीने प्रमाणित नसल्यामुळे सील आणि वॉलरस मासे आढळत नाहीत. समोरचा प्रश्न पहा, VIMP प्रश्न आहे, परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे. VIMP जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? तो आहे व्हॅटिकन सिटी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश आहे. क्षेत्रफळ किती आहे? फक्त आणि फक्त 44 हेक्टर, 0.17 चौरस मैल एवढंच आहे. व्हॅटिकन सिटी कोणत्या खंडात आहे? व्हॅटिकन सिटी आहे युरोप खंडात. ओके, आणि रोम शहरात हे स्थित आहे. हा एक धार्मिक देश आहे जो कॅथलिक चर्चचा मुख्यालय आहे. ओके, हे लक्षात घ्या. तर इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि फ्रान्स हे जे देश आहेत हे मोठे देश आहेत, त्यांचा आकार व्हॅटिकन सिटीपेक्षा खूप महत्वाचा मोठा आहे. आणि तुम्हाला एक प्रश्न विचारतो तुमच्यासाठी, जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? चला आन्सर कमेंट करा, तुमच्यासाठी प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा देश कोणता? चला कोण आन्सर राईट देते बघूया. जास्तीत जास्त आन्सर करा मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट करा, खूप इझी प्रश्न आहे. जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे आन्सर कमेंट करून सांगायचं आहे. ओके, राईट आन्सर केले असणार तुम्ही सर्वांनी, तर तो देश आहे रशिया. समोरचा प्रश्न पाहूया. भारतामध्ये नोटबंदी कधी झाली होती? हा देखील प्रश्न विचारला जातो मित्रांनो. तर ती 8 नोव्हेंबर 2016 मध्ये झाली होती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 8 नोव्हेंबर 2016 या रोजी रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 व 1000च्या नोटा चलनातून बाद केल्याची घोषणा केली होती. ओके, यामागील उद्दिष्ट काय होता? तर काळा पैसा, बनावट चलन आणि भ्रष्टाचार रोखणे. यानंतर बाजारात 2000 आणि 500च्या नवीन नोटा आणल्या होत्या, हे लक्षात घ्या. आणि सध्या 2000ची नोट पुन्हा रद्द करण्यात आली, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, पेटीएम या कंपनीचे संस्थापक कोण आहेत? ते आहेत विजय शेखर शर्मा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, विजय शेखर शर्मा. पेटीएम ही भारतातील एक डिजिटल पेमेंट व ई कॉमर्स सेवा देणारी अग्रगण्य कंपनी आहे. हिची स्थापना विजय शेखर शर्मा यांनी कधी केली होती? 2006 मध्ये केली होती. कंपनीचं मुख्यालय नोएडा, उत्तर प्रदेश येथे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. ब्ल्यू ओरिजिन या कंपनीचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? ब्ल्यू ओरिजिन या कंपनीचे संस्थापक आहेत Jeff Bezos. Right answer option 4, Jeff Bezos. Blue Origin ही अमेरिकन अंतराळ तंत्रज्ञान कंपनी ही कधी स्थापन झाली होती? 2000 मध्ये जेफ बेजोस यांनी स्थापन केली होती. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, चले जाव चळवळ. चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ही चळवळ झाली होती 1942 मध्ये सुरू. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1942. ओके, भारत छोडो किंवा चले जाव चळवळ कधी सुरू झाली होती? 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबई येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनात सुरू झाले होते. आणि महात्मा गांधींनी कोणता नारा दिला होता?
करा किंवा मरा हा नारा दिला होता. आणि ही चळवळ भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्वाचा आणि एक निर्णायक टप्पा होता मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानंतर 1917 मध्ये महत्वाचं सत्याग्रह झालं होतं. कुठलं? गांधीजींचे पहिलं सत्याग्रह आहे चंपारण्य सत्याग्रह. ओके. त्यानंतर झाला होता खेडा सत्याग्रह. कधी झाला होता? 1918 मध्ये. ओके. त्यानंतर असहकार चळवळ झाली होती, ती कधी झाली होती? 1920 मध्ये. ओके. आणि त्यानंतर विनोबा भावे यांची वैयक्तिक सत्याग्रह चळवळ देखील महत्वाची आहे, म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहे, ते मी तुम्हाला सांगतो, ती होती 1940. ओके. समोरचा प्रश्न, पुणे करार कोणामध्ये झाला? पुणे करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये झाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये. ओके. पुणे करार कधी झाला होता? 24 सप्टेंबर 1932 मध्ये झाला होता. ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या दरम्यान झाला. या कराराचा मुख्य मुद्दा दलितांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी सर्वसाधारण मतदारसंघांमध्ये जागा देण्याचा होता. यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, मुकुंद रामराव जयकर, श्री राजगोपालचारी यांच्या सह्या आहेत. ओके. आणि पुणे करारालाच आंबेडकर गांधी करार, गांधी आंबेडकर करार आणि येरवडा करार असं देखील म्हटलं जातं. आणि यावर महात्मा गांधींची स्वाक्षरी नाहीये, हे लक्षात घ्या. त्यांच्या बाजूने MR Jayakar यांनी स्वाक्षरी केली होती, हे लक्षात घ्या. ओके. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचे. शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते, आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठी समोरचा प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? आन्सर कमेंट करायचंय. बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करायचंय. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. ओके. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण 4 टेस्ट घेऊन आलोय. 4 टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आणली. यामध्ये 4 टेस्ट मिळणार आहेत, 4 फुल लेंथ टेस्ट आहेत, IBPS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत. ओके. जशी तुमची IBPS परीक्षा घेणार आहे तर IBPS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत, हे लक्षात घ्या. यामध्ये क्वेश्चन आहे, क्वेश्चनचे 5 ऑप्शन्स आहेत, 5 ऑप्शनचे जे आन्सर आहे त्या आन्सरचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे 4 रिमेनिंग ऑप्शन्स आहेत त्याचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहेत. म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे तर का बरोबर आहे आणि चुकलेलं आहे तर का चुकलेलं आहे हे तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे. त्यामुळे टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा मित्रांनो. आणि टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्यामुळे तुमचा जो परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंटचा गोंधळ आहे तो गोंधळ मॅनेज करता येतो आणि परीक्षेमध्ये जो तुमचं प्रेशर असतं, दडपण असतं, ते देखील तुम्हाला मॅनेज करता येतं. आणि या टेस्ट घेण्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला सिम्पली 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज इतक्या माफक फीमध्ये या 4 फुल लेंथ टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या टेस्ट सिरीज घ्या, सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. यासोबत तुम्ही तुमच्यासाठी आपण GK 1000 one liner प्रश्नांचा महाप्रश्न संच देखील बनवलेला आहे. या महाप्रश्न संचामध्ये आपण TCS, IBPS, states exams तसेच सेंट्रलच्या ज्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्समध्ये जे वारंवार रिपीट झालेले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे GK चे प्रश्न एक्स्ट्रॅक्ट करून त्यावर आपण 1000 वन लाईनर प्रश्नाचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. आणि हा महाप्रश्न संच जर तुम्हाला हवा असेल तर याच नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपीज इतकी माफक फी ठेवली. त्यासोबत इंग्लिश वॉकॅपची नोट्स देखील आपण तुम्हाला देतोय, त्यासाठी फक्त 21 रुपये फी आहे. म्हणजे जर हा 49 रुपयाचा महाप्रश्न संच घेतला तर ही 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. याची ओरिजिनल प्राइस आहे 39 रुपये, हे लक्षात घ्या. आणि या नोट्स जर तुम्ही 70 रुपयांमध्ये घेतल्या तर तुम्हाला मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाइनर प्रश्नसंच बनवलेला आहे, तो तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणजे फक्त 70 रुपयांमध्ये तुम्हाला वोकॅब, मराठी शब्दसंग्रह आणि GK 1000 one liner प्रश्न मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या ससून सर्वोपचार रुग्णालय भरती 2025 वर फोकस करून ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे भरती 2025 साठी जे आवश्यक अतिमहत्वाचे सामान्य ज्ञानाचे PYQ प्रश्न आहेत ते सामान्य ज्ञानाचे PYQ प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.